तर आज आज आई काय बनणार आहे स्पेशल?
godamba.
गोडंबा बनणार आहेत.
हम्म. तुला आवडतोय ना, तुला खाऊ वाटलं ना?
हो, मीच बोलले आहे ना आई गोडंबा बनवा म्हणून. काल तुम्ही तर बघितलं असते कैऱ्या काढलेल्या, त्या कैऱ्याचाच गोडंबा बनणार आहेत आई.
तुझ्यासाठी तर तिला आम्ही बनवते आणि तुम्ही या खायला.
<laughs> तुम्हाला कसं वाटलं ते नंतर कमेंटमध्ये सांगा तुम्ही. तर आज आपण बघणार आहोत आईंच्या हातचा उन्हाळा स्पेशल आंबट गोड असा गोडंबा, कैऱ्यांचा गोडंबा. कोणाकोणाला गोडंबा आवडतो नक्की कमेंट करून सांगा.
कैऱ्या कापून घेतलंय, कढीपत्ता घेतलेला आहे, बडीशोप घेतलेली आहे, साखर आणि आपल्याला मोहरी लागणार आहे आणि दालचिनी.
हां,
दालचिनी आणली तुला दालचिनी पावडर कुठून आणतो?
इथे ठेवलं आहे तेल गरम करण्यासाठी.
इतकी आपल्याला दालचिनी लागणार आहे.
हां,
सगळ्यात पहिला आपण कढीपत्ता टाकून घेऊया, मोहरी टाकूया, दालचिनी टाकूया,
इथे चार कैऱ्या बसल्या आहेत, म्हणजेच एक किलो कैऱ्या आहेत ह्या. त्याच्यासाठी आपल्याला ना अर्धा किलो गूळ आणि पन्नास ग्रॅम साखर लागणार आहे, किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड करू शकता.
कैऱ्या टाकूया,
बरेच लोकांना जास्त गोड आवडत नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड करू शकता. तुम्ही कशा प्रकारे गोडंबा करता हेही मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मी नेक्स्ट टाइम नक्की ट्राय करेन.
थोडीशी हळद टाकले आणि थोडी चिमूटभर मीठ टाकायची चवीसाठी. ते छान असं सर्व मिक्स करून घेऊया.
तुम्ही हा गोडंबा कोणाकडून शिकलात?
मी माझ्या आईकडून शिकले का,
हां
आता तू माझ्याकडून शिक.
हां, ठीक आहे.
असं आपण थोडं दहा मिनिटं ठेवूया.
हां
त्याच्यानंतर आपल्याला गूळ, थोडी साखर, ही बडीशोप नंतर घालायची आहे.
हां,
थोडं मी झाकून ठेवते.
छान लागतो आणि याने भूकही लागते.
<laughs> मी खाल्लाय तुमच्या हातचा याच्या आधी पण.
खाल्लं का?
<laughs> खूप आंबट गोड असं छान लागतो.
छान लागलं ना तुला?
हा
हम्म. नाही, चांगलं असतं खाल्लेलं.
हा.
हळद अगदी थोडी टाकायची, फक्त कलरसाठी थोडं. जसं थोडंसं वाफेवर त्याला जरा थोडंसं शिजू द्यायचं आपल्याला. आता आपण बडीशोप टाकलेली आहे. आता आपण एक ग्लास पाणी टाकूया.
गूळ पण लगेच टाकायचा का?
हो, मग ते कसं विरघळेल ना पाण्यामुळे.
हा.
हम्म. पाणी टाकल्याच्या नंतर साधारण एक मिनटं दोन मिनिटांनी टाकलं तरी चालेल. हे बघ, असं चांगलं एकत्र करून घ्यायचं हे. त्यामुळे हा गूळ विरघळेल
हा.
आणि थोडी साखर याने आणखीन जरा चव वाढते.
अच्छा.
तो आपण हे कसं सगळं जॅम खातो, हम्म.
हा.
त्या प्रकारे एकदम छान ह्याची टेस्ट होते. आणि आंबे आपले घरचे आहेत, आणखीन छान.
<laughs>
आता ह्याला आपण बारीक गॅसवर छान शिजू देऊया.
किती मिनिटं?
साधारण पंधरा पंधरा ते वीस मिनिटं शिजू देऊया आपण.
ठीक आहे. हा. गूळ तर वितळला आहे आता. अजून पाच मिनिटात होईल ना?
हम्म.
कलर तर छान आलाय बघा.
थोडासा रस ठेवायचा म्हणजे छान लागतो खायला.
हा.
अजून ठेवूया आपण.
तर इथे बघा godamba आपला तयार आहे. मस्त असा रस्सा पण त्याच्यामध्ये आहे थोडासा. या रश्श्यामुळे खूप अशी छान टेस्ट लागते आणि खूप छान वाटतं खायला पण. आता ह्याला मुरायला ना एक एक दिवस तरी लागेल. एक दिवसात छान असं मु मुरेल ते. माझ्या तर आता तोंडाला पाणी सुटलं खायच्या आधीच. मस्त असा आपला godamba तयार आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आईंसाठी खूप सारं प्रेम द्या, खूप साऱ्या ब्लेसिंग्स द्या.
आणि हा मुरल्यावर ना शेवटी थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवला ना, इतका सुंदर लागतो ना तो.
हां,
थंड झाल्यावर खूपच छान लागतो.
अजून हा मुरल्यावर छान लागल. मुरायचा आहे तो अजून,
हां, मुरलं. हां हां.
असा पण खूप छान लागतो. कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. दिसतोय की नाही असा टेम्पटिंग असा मस्त रस्सेदार असा godamba.
कसा वाटला हा godamba? एकदा बघा, ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा.
<laughs> तुम्ही पण अशा प्रकारे godamba करून बघा आणि आवडला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता हा godamba मी टेस्ट करून सांगते.
हे खाऊन बघ कसा झाला.
हम्म, खरंच खूप छान आहे. मस्त असा आंबट गोड झालाय, जामसारखा. हम्म.